आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. या एका मुद्द्यावर ठाकरे बंधू आले एकत्र, भाजपावर साधला जोरदार निशाणा. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे 2 दिवसांच्या रायगड दौऱ्यावर आहेत. त्यांच्या दौऱ्याचा आज दुसरा दिवस आहे. तर दुसरीकडे मनसे प्रमुख राज ठाकरे हे नाशिक दौऱ्यावर आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे दोन्ही दौरे महत्त्वाचे मानले जात आहे. आज पोलादपूरमध्ये उद्धव ठाकरे यांची सभा झाली. या सभेतून त्यांनी पुन्हा एकदा भाजपवर ईडी कारवाईवरून जोरदार हल्लाबोल केला आहे. दुसरीकडे राज ठाकरे यांनी देखील ईडीच्या मुद्द्यावरून भाजपावर निशाणा साधला आहे. भविष्यात भाजपला देखील ईडी सारख्या कारवाया जड जातील असा इशारा राज ठाकरे यांनी दिला आहे. उद्धव ठाकरे यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधला आहे. मोदी गॅरंटी आहे. कोणती गॅरंटी? दुसऱ्या पक्षातून भ्रष्टाचारी लोक द्यायचे, त्यांना शुद्ध करायची ही गॅरंटी आहे. तुमच्या पक्षात आलेल्या किती जणांची ईडी चौकशी सुरू आहे असा सवाल उद्धव ठाकरे यांनी केला आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की वायकर यांना बोलावलं जात आहे, रोहित पवार यांना ईडी ऑफिसला बोलावलं जात आहे, संजय राऊत यांच्या भावाला बोलावलं जात आहे, किशोरी पेडणेकर यांना बोलावलं जात आहे. हा कोणता प्रकार आहे? म्हणे मी भ्रष्टाचार निर्मूल करणार. भ्रष्टाचार निर्मूल म्हणजे जेवढे भ्रष्टाचारी आहेत तेवढे भाजपमध्ये घेत आहे. आता झाला की नाही भारत भ्रष्टाचारमुक्त? सगळे पक्ष स्वच्छ झाले, कारण जेवढे जेवढे भ्रष्ट तुमच्या पक्षात होते ते मी माझ्या पक्षात घेतले. काही लोकांकडे दिव्यशक्ती असते तर ते दुसऱ्याचा आजार आपल्यावर घेतात, तसे दुसऱ्या पक्षातील भ्रष्टाचारी आपल्या पक्षात घेतात आणि त्यांना पावन करून टाकतात. हीच मोदी गॅरंटी असल्याचा घणाघात उद्धव ठाकरे यांनी केला.